नमस्कार मित्रांनो, आज आपण बातमी घेऊन आलो आहोत शिरोळ तालुक्यातील मौजे अब्दुल लाट येथून. इचलकरंजी येथील Knight College of Arts and Commerce या महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आयोजित विशेष श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन अतिशय उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सुजित इंगवले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर यांची उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितले की राष्ट्रीय सेवा योजना ही केवळ उपक्रम नसून तरुणांमध्ये राष्ट्रसेवा, सामाजिक जाणीव आणि जबाबदारी निर्माण करणारी प्रभावी चळवळ आहे. अशा श्रमसंस्कार शिबिरांमुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास घडतो, असे त्यांनी ठामपणे नमूद केले. या शिबिराचे उद्घाटन माननीय उमेश मगदूम, लेखाधिकारी, कोल्हापूर परिवहन यांच्या शुभहस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष अरुणरावजी खंजिरे हे होते, तर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांनीही उपस्थित राहून शिबिराच्या उपक्रमांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सचिन चव्हाण यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर जीवन पाटील व प्राध्यापक सौरभ पाटणकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक एफ एन पटेल यांनी केले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे प्रतिनिधी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मोठ्या संख्येने एन एस एस स्वयंसेवक विद्यार्थी उपस्थित होते. राष्ट्रसेवेचा संस्कार घडवणारे हे शिबिर तरुणाईसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरत आहे.